ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वलांडी येथे झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात हिंदू खाटीक समाजाने काढला उदगीर शहरात मोर्चा. देवणी तालुक्यातील वलांडी येथे सहा वर्षीय एका बालिकेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी उदगीर तालुका हिंदू खाटीक समाज व राजकीय पक्ष तसेच विविध संघटनांनी एकतीस जानेवारी रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजता शंकर आप्पा मठापासून जनआक्रोश मोर्चाला सुरुवात करण्यात आली. हा मोर्चा उदगीर शहरातील सराफा लाईन हनुमान कट्टा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जय जवान चौक, महात्मा बसवेश्वर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काढण्यात आला. हिंदू खाटीक समाज बांधवाने आपले व्यवसाय बंद ठेवून उदगीर शहरात जनआक्रोश मोर्चा काढून घटनेचा निषेध केला. बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी जनआक्रोश मोर्चातून करण्यात आली. या मोर्चात हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते.